ती गिरीश महाजन आलं ते पंधरा रुपयाचं बेल्ट, केंद्र ते कुंकून आलं कुंकून नाही माझ्या गळ्यात पडलं. ती बारा माणसं कमी झाली एकूण आपली संख्या वाढती का कमी होती? त्या devendra fadnavis गणितशास्त्रात आणला कोण बा? छगन भुजबळ, क्रूर गृहमंत्री, इतकं बधीर डोक्याचा पहिल्यांदा राज्याला लागलास. आणि मला जेलला टाकल्यावर तुला वाटतो तो भाजपची सीट आहे तर राज्यातली, मग तर एकही येत नसतं, मग नागपूरचं पडत असत. ह्या आंदोलनातून मराठ्याच्या दहा टक्के आरक्षण पण मिळालंय, पण ते आपल्याला मान्य नाही, कारण ते टिकणार नाही. मराठा समाज मागास सिद्ध झालाय तर ते ओबीसी आरक्षणात पन्नास टक्क्यात घ्यायला पाहिजे होता, त्यांनी घेतला नाही, म्हणून ते आपल्याला मान्य नाही, कारण ते उडणारच आहे. हे बळत बळत रडत पडत निवडणूक होत टिकणार आहेत. बघा तुम्ही लिहून ठेवा. आणि ते देवेंद्र भोसले तर प्राणी देऊ, हा बिगर प्राणी पाणी पिणारा पृथ्वीतलावर कोणी आहे का एखादा प्राणी? नाही ना, पण देव आहे. हा कशात काय टाकून पिन पण पितो. शेतकऱ्याला मारीन, कोणाला गोरगरिबाला मारीन. मराठ्यांना न मिळणारं आरक्षण मिळालं, हे एक काम झालं आपल्या एकजुटीमुळे. आपल्याला दहा टक्के आरक्षणच मान्य नाही, पण ते आपल्यावर लादलं. पण एक विचार केला उदाहरण म्हणून, दोन पावणे दोन कोटी मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळालंय, गावाची गावं निघाले, कुणी काही म्हणू द्या, जुन्या नोंदी येतात, नव्या येतात, खोट्या येतात, काही म्हणू द्या, त्यांना याच्या पलीकडे बोलायला जागाच नाही. पण गावाची गावं निघाले याला साक्षीदार आपली जनता आहे का नाही? कधीच निघत नव्हते, मग निघायला कसं काय लागले? हे मराठ्यांच्या एकजुटीचं यश. आणि ते दहा टक्के आपल्याला घ्यायचंच नाही, ते टिकणार बी नाही. आणि तुम्हाला निवडणुकीच्या नंतर ते गेलेलंच दिसत, लक्षात ठेवा तुम्ही, गेलेलंच दिसणार, ते टिकूच देणार नाही आणि ते टिकणार पण नाही. पण तरी ग्राह्य धरलं आपण तर हे दीड पावणे दोन कोटी मराठी आरक्षणात गेले तर ते दहा टक्के शंभर टक्के आंदोलन यशस्वी झालं, शंभर टक्के. पण ते आपल्याला मान्य नाही, ते भाग वेगळा आहे, ते आपल्याला मान्य नाही. ते ईडब्ल्यू एस आपल्यावर बळच लादलं devendra fadnavis, म्हणून आपलं ईडब्ल्यू एस आरक्षण त्यांनी घातलं. आपल्याला दहा टक्के आरक्षण का नको? ऐ तुम्ही इकडच्या खाली बसा वरती ग, त्यांना काही दिसना, ते वर माना करून करून जायचे, बारगड दुखून द्यायचे, त्या का खाली तुम्ही. आपल्याला दुसरं काय मान्य नाही की ते टिकणार नाही, आणि दुसरी गोष्ट ते आरक्षण फक्त राज्यापुरतं आहे.
ते केंद्रापर्यंत नाहीये म्हणून ते आपल्याला मान्य नाही. कुणबी आरक्षण हे केंद्रापर्यंत आहे आणि ईडब्ल्यू एस होत आहे. यांनी ईडब्ल्यू एस रद्द करायला नको होतं, जाणून बुजून केलं. devendra fadnavisने आपला तिहेरी तोटा केला. पहिला, कुणबी प्रमाणपत्र निघाले, व्हॅलिडिटी मुद्दाम दिल्या नाही. बघा बरं का, मुद्दाम व्हॅलिडिटी दिल्या नाहीत. जातीवादी अधिकारी ते देत नाहीत. दिवस बदलत असतात म्हणा devendra fadnavisला दमदार दिवस बदलत असतात, शंभर टक्के दिवस बदलत असतात. तो अनेक बदलले मला मराठ्यामुळं तोच आहे ना. ते समुद्रासारखं काँग्रेस होतं, कोणाला पडण वाटत होतं का? पडलं ना, काड्याची पिढी उडून गेल्यासारखं काँग्रेस कोणकडे उडून गेलं, भारतातलं माहित बी नाही झालं. भाजप आलं, तुम्ही काय अमृत पिऊन नाही आले, तुम्ही बी त्यासारखे पाल्या पातोळ्यासारखे उडून जाऊ शकता. मस्तीत नाही राहायचं. जनतेवर अन्याय केल्यावर जनता ठेवत नसती, कोणाला ठेवत नसती. त्यांनी तिहेरी वाटोळ केला आपलं. कुणबी प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी होऊन द्या ना. दुसरं, एसीबीसी दहा टक्के आरक्षण दिलं, आपलं ईडब्ल्यू एस घातलं, अख्ख्या पोरांचा वाटोळ झाला आपल्या मराठीचा. त्यांनी जे पोरं ईडब्ल्यू एस मधून जे पोरांना अर्ज भरले होते ते रद्द केले, म्हणजे तिकडून पोरांचं वाटोळ केलं. त्यांनी कुणबीचा ऑप्शन सुद्धा नाही ठेवला सहा महिने व्हॅलिडिटीचा. त्यांनी एसीबीसीचा नाही ठेवला आणि ईडब्ल्यूचा बी नाही ठेवला. आपलं म्हणणं होतं तिन्ही ठेव, विद्यार्थ्यांना जे घ्यायचं ते एकच घेईल ना, कोणचं एक आरक्षण घेईल, पण असं ते होऊ देत नाही. त्याने तिसरं काम केलं आपलं, रेकॉर्ड शोधायचा बंद करायला लावला. फायदा सांगितला तुम्हाला मी काय झाला, तोटा पण सांगायलो, तोटा पण सांगायलो. शिंदे समितीला मुदत वाढ दिली सहा महिन्याची, आपण मागणी केली म्हणून. ती समितीच काम करीत नाही. तुम्ही समजा वावर वाटून दिले एक एकर, पण ताबा सोडीनात ना. इतकी भयान परिस्थिती या devendra fadnavisने केली. त्याला वाटतं लोक येडे आहेत, लोकांना काही कळत नाही, मी शहाणा आहे, त्याला असं वाटतंय. तू जर बोलायला लागला ना म्हणा बांधावरच्या आमच्या एखाद्या मराठ्यास येऊन बोल, तुला एक शब्द बोलून देणार नाही तो, ये तू किती दम आहे बघतोय कसं बोलतो. स्वतःला शहाणा समजित आहे, स्वतःचीच पाठ थोपटून घेत आहे. ते दहा बारा डबडे धरलेत मराठीचे आमदार हाताखाली, ते भंगार ते ते भोवती हिंडत आहेत, त्याला वाटतं हेच एका कोण आपलं दैवत सगळं, माझं सगळं ऐश्वर हेच त्याला वाटतंय. आणि ते सगळे मागच्या दारातून आलेले, मैदानात निवडून आलेले, मराठ्यामुळेच आलेले, आणि त्याला ते तेच ऐश्वर वाटतंय. त्यांनी तोटा केला. शिंदे समिती काम करणार, एक महिना झाला मुदत वाढ दिलेली शिंदे समितीला. शिंदे समिती रेकॉर्ड तपासित नाही.
कसं जगायचं मराठ्यांनी, कसं काम करायचं मराठ्यांनी? दुसरं, तुम्ही सांगितलं होतं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करतो, केली का? बर, सगळ्या सोयरे कशाला आणले? आमची मागणी काय, एकोणतीस ऑगस्टची दोन हजार तेवीस ची सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र राज्यात द्यायचे. ती गिरीश महाजन आलं ते पंधरा रुपयाचं बेल्ट, केंद्र ते कोण कोण आलं कोण कोण नाही माझ्या गळ्यात पडलं ती. हे असले कसले बी हो अंगाडी सोडून देतात बिगर चापलावले माझ्याकडं. तिथं आलं ते म्हणलं त्यांचं लय पोट दुखत आहे ना सरसकट म्हणल्यावर. म्हणलं मग सांग भाऊ गोळी असली एखादी तर पोट वगैरे दुखायची. तर मग ते जेच घेऊन आलं माझ्याकडं, लय मोठे जेच घेऊन आलं, लय मोठे हे घेऊन आलं. म्हणले सगळ्या सोयरीची अंमलबजावणी ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्याला देऊ. आता काय म्हणतात, ते टिकत नाही, ते कायद्यात बसत नाही. कायद्यात बसत नाही तुम्ही अधिसूचना कसं काय काढली? काढणार सरकार ज्या दिवशी तुम्ही अधिसूचना काढली त्या दिवशी विधानसभा अस्तित्वात होती, कायदे मंडळ त्या दिवशी अस्तित्वात होतं. राज्यपालच्या सहीनं तुम्ही ती अधिसूचना काढली कसं का? राज्यपालला कळत नव्हतं का? त्या सगळ्या सचिवांना कळत नव्हतं का? हे मंत्री इकडे मोगम झाले समजा, पिढ्या उडून पिढ्या उडून झालेले मंत्री यांचं सोडून द्या समजा. अधिकारी तर आहेच दर्जाचे आहेत ना, न्यायाधीश आहेत. तुम्ही अधिसूचना कसं काय काढली मग? ते टिकत नाही तर त्या टायमालाच काढायची नाही. तुम्ही दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करायसाठी, म्हणजे दोन हजार बाराच्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलंय, द्यायचे होते म्हणून अधिसूचना काढली, हरकती बी मागितल्या. आता तुम्ही म्हणता ते टिकत नाही, तुम्ही दिलंच नाही तर टिकायची विषयच पुढे हो, हे एक मला कळा आणखी. समजा दिल्यावर विषय ना टिकायचं नाही टिकायचं. आणि मराठ्याला तुम्हाला खरं सांगू का, किती चांगलं दिलं तरी टिकूनच देत नाही, काही बी असू देत. सोळा टक्के आरक्षण दिलं राणे समितीनं उडीलं, तेरा टक्के दिलं गायकवाड समितीनं कमिशननं ते उडीलं. किती चांगलं, आता दहा टक्के दिले ते उडीलं. आपली संख्या एक कमी होती बघा, लोकांची वाढ होती ना आपली कमी होती. म्हणजे आपल्याला सोळाला चौदाला आरक्षण दिलं तर सोळा टक्के, बरोबर ना? तेव्हा लोकसंख्या सोळा टक्के दिलं म्हणलं किती टक्के होती? बत्तीस टक्के, म्हणजे बत्तीस माणसं होते थोडक्यात आपले. नंतर आता एकोणीसच्या आसपास आरक्षण दिलं होतं ते तेरा टक्के, हा हा तेरा टक्के आरक्षण दिलं होतं. म्हणजे याचा अर्थ लोकसंख्या सव्वीस टक्के म्हणजे सव्वीस माणसं, तीसाचे चार कमी झाले आपले, सव्वीस झाले. आता दोन हजार चोवीस ला दहा टक्के म्हणजे वीस माणसं झाले, म्हणजे बारा माणसं कमी झाली एकूण आपली संख्या वाढती का कमी होती? त्या devendra fadnavis गणितशास्त्रज्ञ आणला कोण बा? छगन भुजबळ कोण आहे गणितशास्त्रज्ञ असा? माणसं वाढत का कमी होते? लोकसंख्या वाढते आणि आमची मराठीची कमी होती. किती भयानक परिस्थिती आहे. यांना काही करून फक्त मराठा पुढे जाऊ द्यायचा नाही. तुम्हाला किती चांगला देव द्या ते टिकूच देणार नाही, काही पण असू दे. मराठ्यांचा फक्त वाटोळं आणि वाटोळच करायला लोक निघाले. यांनी ते आरक्षण घातलं, हे दहा टक्के पण जाणार. मग तुम्ही आधी सूचना काढली, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी दिली का? नाही दिली. ते पुढं बघू ना, पुढं काय होईल काय नाही होईल. आमची मागणी त्याच वेळेस होती त्र्याऐंशी क्रमांकानुसार. म्हणजे चार शब्द त्या मुख्यमंत्री साहेबाचे त्या ओएसडीनं लिहून घेतले त्या चिवट्याने, लावा लाव्या चिवट्या, हा त्यांना लावा लाव्या केल्या. त्यांनी बलिदान गेलेल्या कुटुंबाचे पैसे रोखून धरले. इतका जातीवादी तो, त्याला वाटतं मी मुख्यमंत्रीच झालो मुख्यमंत्र्याकडे म्हणून. सरकार बदलत असतं म्हणा, तुम्ही आमच्या कचाट्यात येशील. हा आम्हाला माहिती आहे कोण काय काय करतं, आमचे लोक काय फोडितो, त्यांना साथ काय देतो, त्यांना संरक्षण काय पुरवितो, त्यांना सभा पत्रकार परिषदा काय घ्यायला लावतो, नाटकं करतो. बोलत वेळ आल्यावर म्हणा तो यावर हा चांगल्या चांगल्याचे हिशोब करणार आहे हो मराठा. तुला लय मानत होता मराठा समाज, हो तुला लय जवळ धरलं होतं, तुला आमचा ताटात जीव घातलेला आहे इथं. हो तू बलिदान आमच्या सगळ्यात मोठं पाप तो केलं, आमच्या बलिदान गेलेल्या कुटुंबात उघड्यावर पडले, त्यांचे पैसे रोखून धरले. काय करशील तू? रोखून धरशील, बदल होईल, बदला पण होईल, सुट्टी नाही, सुट्टी नाही. आपल्या मायापाशी सुट्टी नसते. मी एखाद्या माणसाच्या मागा लागलो ना, काय मागा लागतो. ते चार शब्द लिहून दिलेले आहेत आपण त्याच वेळेस. त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे, कुणबी आणि मराठा एकच आहे. दोन हजार चार ला जी आर काढला सुशील कुमार शिंदे सरकारनं, ते दुरुस्त करा म्हणणं आहे आमचं. मराठा आणि कुणबी एकच आहे, सरसकट द्या. ही बी एकोणतीस ऑगस्ट पासूनची मागणी आहे. वाटल्यास भाषण काढा आपले ती म्हणलेलं आहे का नाही? तसे निवेदन बी आहेत एकोणतीस ऑगस्टचे.
आणि सगळ्या सोयऱ्याचं पण टिकतं ना, काही अडचण नाही टिकायला, कारण तसं कारण दिलेलं आहे. आपण आपण प्रत्येक वेळेस काय शब्द वापरतो हे मराठ्यांनी प्रत्येक वेळेस लक्षात ठेवत जा. आमच्या व्याख्यानुसार आमची व्याख्या त्याच्यात घ्या, अर्धीच घेतली ना अर्धी घेतली नाही. ज्या मराठ्याची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं. का त्याला का द्यायचं नोंद न सापडून? तर नोंद सापडायला मराठ्याचा आणि त्याच्या सोयऱ्याचा सारखाच व्यवसाय म्हणून. आणि मग सरसकटचा बी तोच अर्थ होतो ना, का द्यायचं तसं म्हणजे काय तसाच. नोंद सापडायला मराठ्याचा आणि त्याच्या सोयऱ्याचा सारखाच व्यवसाय म्हणून द्यायचं. ती बी अंमलबजावणी केली नाही म्हणजे दोन जागेवर फसविलं, सरसकट दिलं नाही, शिंदे समितीचा मुदतवाढ देऊन केलं नाही, हे दोन काम शोधायला सुरुवात नाही. तिसरं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी केली नाही. चौथं वाटोळं यांनी काय केलं, आपल्याच माणसावरती एक प्रचंड हल्ला होऊन आपल्यावरच गुन्हे दाखल केले खोटे. हे चौथं काम केलं. राज्यात लाखो पोरांवरती खोटे केसेस केल्या. आमच्या आई बहिणीला आंतरवालीतल्या मारो किंवा राज्यातल्या मारो, ती राज्याची माता माऊली राज्यासाठी लढत होती ती, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. हे सगळ्यात मोठं पाप देवेंद्र फडणवीसनी केलं. याच्यानंतर त्या देवेंद्र फडणवीसनी ज्या पोलिसांनी आम्हाला मारलं, पाचवं काम, त्या पोलिसांना बढती दिली. बढती म्हणजे शेतकरी मराठा बांधवांना, माझ्या वृद्ध माणसाला कळत नाही म्हणून आपल्या भाषेत सांगतो, एखाद्या पोलिसाला जर बारीक नोकरी असली, आपल्याला हणलं म्हणून देवेंद्र फडणवीसने त्यांना मोठी नोकरी दिली. इतका क्रूर गृहमंत्री, इतकं बधीर डोक्याचा पहिल्यांदा राज्याला लागला असेल. मी बार बार सांगितलं, तू आमचा शत्रू नाही, तुला आम्ही विरोधक कधी मानलेला नाही, मारायचा करत नाही, तू चुकीचं पाऊल टाकायला लागला, म्हणून तुझ्यावर आणि तुझ्यामुळं अख्खं भाजप संपवणार आहे पुरं. आणि तुला काय योजना काढायच्यात काढ म्हणा, किती योजना काढ, एकटेच मराठी अर्धे आहेत maharashtra, तो हा भुई सपाटच, तो किती लढ म्हणा, तो एकशे तेरा आमदारात नाही बुकटा वाजेल तर आम्हाला मराठी म्हणणार. तू किती लढ म्हणा, तुला काय ताकद लावा तेवढे लाव, सगळे घरीच, पुरे घरी. आणि एकदा जर तो या जागेवर दुसरा गरीब मराठ्याचा आला की मग तो तुम्ही कायम घरी, ते येऊनच देणार नाही, कारण गरीब कशातच काम करणार नाही. आम्हाला कुणाचं कुणाचं आशा नाही पैशाची पैशाची, कोणाला पैसे लागत नाहीत, काय नाहीत काय नाहीत, कोणाचं पैसे वाचून काही धकत नाही, काही राहत नाही. त्यांनी पाचवी चूक ती केली की ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्यावर हल्ला केला त्यांना बढती दिली. सगळे जातीवादी आणले होते ते सगळे, त्यांचे आडनाव सगळ्यांनी वाचायला आले. ते असं मारत होते की पंधरा वीस वर्षापूर्वीची किंवा पंधरा वीस पिढ्यापूर्वीची जुनी खानदानी दुश्मनी अशी वागत हाणत होते. लाठीचार्ज होतो, पण कसा होतो, पायावर हाण, कुठं पाठीत हाण, काही काही पोलीस भिताडावरच हाणतेत माणसं पळून जायसाठी, काही काही लिंबाच्या फळाला हाणते, नाही तर काही काही मोटरसायकलच्या शिटावर हाणते जोरात, वाजलं पाहिजे म्हणजे हाणल्यासारखं पळाले पाहिजे. हे असं मारत होते. एखाद्या काळी कधी एकामेकाच्या खुणं केलेली आहेत ती दुश्मनी आत्ता घ्यायची अशी असं मारत होते की दोन्ही दोन्ही हाताने, बंदुकीच्या दस्त्यानं, इटानं, रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्याच्या मुंडक्यावर पाय देऊन वरून दगडाने हाणणं, इतकं नीच वृत्तीचं काम या devendra fadnavisने केलं. आमच्या काही काही या गावच्या माता मावल्यांना चालता सुद्धा येत नाही, इतका मार पडलेला. तो बदला सोडणार नाही मी. devendra fadnavisला झोपेल्याशिवाय मी ते रक्ताचा बदला घेतल्याशिवाय निघत नाही. मला काही नाही या दुनियात, या महाराष्ट्रातला मराठा समाजच माझा परिवार आणि कुटुंब आहे. मला काय नाही दुसरं. मी जिथं जिथं मराठ्यावर अन्याय झाला यांना सोडणारच नाही. काय ताकद लावायची लावा म्हणतो. आणि मला वाटतं मी काय वाईट करत नाही, माझ्या समाजावर झालेला अन्यायाचा मी बदला घेतोय, मी काय वाईट करत नाही. याने इतके डावं टाकलेत, त्यांना बढती देऊन बसला, ती दिली, ठीक आहे, बदल होत असतो, दिवसा सगळ्यांचे येते, हिशोब सगळ्याचा होणार, किती वाढते आली सगळ्याचा हिशोब होणार आहे. याने सहावी चूक केली, मायावर यासाठी नेमली, माझ्याजवळ खडकूच्या बी नाही, महीच पंचायती, मीच कसा कसा काय करतो मग मला माहिती, आणि तो तपशी तू काय मग माझ्याजवळ आठाणा नाही, किती बाऱ्या खिसे उलटे केले, माया खिशात कपडे तुझा मी कवाच हात घालीत नाही कोणीच. कारण काही काही लोक म्हणतात ना बाबा आंघोळ केल्यावर कपड्याचा हात खिशात हात घालून बघा पैसे भिजत येत. एक वर्ष झालं माया कोणी खिशात हात घातलाच नाही, त्यांना माहिती याच्यात काही नाहीच, उलट ताकद वाजायचं काम आहे भाऊ. माया चार पाच गोष्टी वाया वाटा नाही जात माया. एक माया खिशाला कोणी हात लावित नाही, दुसरा चोर मायाकडे येत नाही, काहीच नाही, मला एकही डास चावत नाही. ती इकडे येऊन करीन काय, फुकट टाइम जाणार त्या डासाचा, किती चाव रक्त लागणार आणि हाडूक लागणार.
त्यामुळे माझ्याकडे एक्स्ट्रा टाइम सध्या कुणीच घालीत नाही. आणि devendra fadnavis माझ्या यासाठी ठरवली, बघा किती शहाणा माणूस मला लागण्याला, काय त्याला काय मी तो कसं कमून बिघाडून झालंय ते काय ते खऱ्यानेच पागल होईल बाबा. मा म्हणणं आहे हो devendra fadnavis साहेब तुमचं साहेब म्हणलो बरं का मी आता. devendra fadnavis साहेब आमचं आणि तुमचं काही दुश्मनी नाही, तुम्ही आमचे विरोधक बी नाही. खरंच माझ्या नादा नादात पागल होता बरं का तुम्ही. तुम्ही आपलं देऊन टाका आम्हाला चांगला devendra fadnavis बघायचा बुवा, चांगला जसा तसा पाहिला होता तसा ढेरी भरी सगळं टापटीप सगळं असं. आम्हाला वाटत नाही बा असा तो वेगळंच व्हावा, एका हातात पिशी एका हातात फाडल्या चपला केळाचे सालपटे सगळे गोळा करून. आम्हाला वाटतं बाबा असा असा आम्हाला तो बघायचा नाही, चांगला चुंगला माणूस आहे बा आम्हाला असं वाटतं. पण ते उगाच उगाच राव मराठ्याच्याच मागं लागले, धनगराच्या मागं लागले, शेतकऱ्याच्या मागं लागले. अरे बाबा तो राजा आहे, तो राजा आहे, तुला दया असली पाहिजे. तो राजा आहे, तुला आक्रोश कळाला पाहिजे, लोकांच्या भावना कळाली पाहिजे, लोकांचे किती गंभीर प्रश्न आहेत हे कळाले पाहिजे. लोक काय म्हणतात, अरे बाबा चलता चलता धनगराचं आरक्षण आंदोलन मोडीलं होईल, चलता चलता असं आंदोलन उठलं होतं ते, आपण सगळे साक्षीदार आहेत त्याचे. ते काय धनगर आपल्या कोणी यावं म्हणून नाही म्हणत, आम्ही लढायला खंबीर आहेत आमचे, आम्हाला असताय त्या गोरगरिबांची, आमचे ते लहान भाऊ आहेत म्हणून बोलतो, उगाच काही अर्थ काढीत जाऊ नका. हा ते आमकच तमकच आम्ही तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही आमच्यामुळं म्हणून बोलतो आम्ही. आम्हाला वाटतं तुम्हाला इष्टीतून आरक्षण मिळावं म्हणून बोलतो, उगाच अर्थ काढायचा नाही काही बी. आम्ही आम्ही बी लय खंबीर आहेत, आमच्या कोणी यावं म्हणून नाही, पण सत्य बोललं पाहिजे माणसाने. धनगरावर अन्याय झाला हे सत्य बोलतो मी, सत्य बोलतोय आणि अन्यायच झालाय. चालता चालता अरे असला उठाव झाला होता तो, असं वाटायचं दहा पंधरा मिनिटं आहे ना, असं वाटत होतं एवढा उठाव कोणीच करू शकणार नाही. सत्य पूर्ण राज्य देश हादरून गेला असं आंदोलन सुरू झालं. धनगरांना एसटीतून आरक्षणच मिळणार ह्या ठेप्या लिहून थांबलं होतं. काय डाव टाकला त्या पंचट मोचकनी, कुंकून आलं कुंकून नाही. devendra fadnavisनी त्या पंचट पंचट मोचकला पाठवलं. ते पंचट पंचट मोचक पुन्हा तो जातो, अण्णा हजारे तर पंचट मोचकच घ्यायचा. हा इथं ते पंचट मोचकच आलता, तेच येतंय मागून खिसावर झालेला तरी सुद्धा खाली लुटीत नाही, पुढं चलत इन करत आणि शर्ट मागून सुटलेला काय ती इकडे करतो होतो आता रद्द केलं.
त्याने ते धनगरांचं आरक्षण मोडून टाकलं देवेंद्र फडणवीस. चालता चालता धनगराचं वाटोळं केलं. पहिल्या कॅबिनेटमध्ये तो म्हणला होता, इतका गोड बोलला होता ते पंचन्नमोचे. देवेंद्र भवानी चालता चालता अंगारा फेकला. असं लिंबू देतो देव, शपथ इतकं बेकार लिंबू आहे त्याचं. माझ्याकडे आता पाच सहा आमदार आलते त्याचे, ते गेले सागर बंगल्यावर. काय होतं तिथं गेल्यावर काय नाही, माघारीच नाही आले. तो लिंबून अंगारा देतो देवेंद्र भाऊ तिथं, तिकडे तिकडच कोण सगळे, एक माघार नाही आला. आणि बंगल्यावर खाली आलं की शंभर टक्के खाली आलं की संडासच लागली, कोणचा आमदार असतो तो हा कुठंच लागली म्हणतो, दुसरं काही म्हणतच नाही. मग काय गळ लिंबू पाहिजे तू त्यांना वर नेऊ का काय खाऊ घाली तुम्ही कोणाला माहित. असला गृहमंत्री का आम्ही बघितलंच नाही बा. धनगरांचं चालता चालता लेकरांचं आयुष्याचं कल्याण झालं असतं त्यांच्या. एस टी आरक्षणात जर धनगर गेला असता ना, प्रचंड सुविधा होत्या, प्रचंड अधिकारी झाले असते धनगरांचे. खूप मोडून टाकलं मराठ्याचं आंदोलन, मोडून टाकलं. एवढा क्रांती मोर्चा भारी चालला होता. ह्या समन्वयका त्याच्या अंगावर घाल, त्याला त्याच्या अंगावर घाल, ती मावशी फोडायला माणसं ते टाकूक माकूक हे हे त्याला फोडीत आहे, ते त्याला फोडीत आहे. चांगले काम करणारे समन्वयकाला डाग लावला. आता घेतले की नाही कोणाला माहित, नुसतेच म्हणते हे म्हणते त्यांनी घेतलं, ते म्हणते त्यांनी घेतलं. एका क्रांती मोर्चाचे तीन केले भाऊ. मराठा क्रांती मुक मोर्चा, मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा क्रांती ठोक मोर्चा, तीन दिशाने करून टाक. करायला तोच होता ते बिगर मिशावाला. ते का म्हणता माझं बघा शाळा चांगले पुट्टे काम करत होते मराठीचे, कधी जाती एकत्र येत नव्हती, त्यांना बदनाम केलं, घालून टाकले तीन वाटावर तीन. ही देवेंद्र फडणवीसचं काम वाटोळच करणार. माझ्यावर ती चालू होत होती, त्याचेच लोक माझ्याकडे पाठीत होत होते, समिती करा नामकं करा. काय पाहिजे मला समिती, मी अध्यक्ष आणि ते बाकीचे बदगे बुदगे सदस्य, कोणी उपाध्यक्ष सचिव, मी अध्यक्ष त्याचा, त्या समितीचा. आणि मग आम्ही हिंडणार एका गाडीत सगळी समिती, आणि सदस्य फुटला, उभी फूट पडली. अरे या सदस्याने केलं काय, माझ्याच गाडीत बसत होत. हे यांचे डाव. मी सांगितलं समिती नको फमिती नको, मी मराठा सेवक समाज मालक, कोणाच्या बापाची काय जागिरी नाही.
अध्यक्ष नको, अध्यक्ष नको, समिती नको, काहीच नको. आणि मग ज्यांना व्हायचं होतं ते म्हणले हे असंच करते, ऐकतच नाही. म्हणलं तुला यायचं ते नाही देऊ नको आंदोलन, आम्ही आमचं चालितो. म्हणजे हवा की असलेच वाटते लोकांनी. तरी मागं लागून मागं लागून मागं लागून माया मला तरी म्हणलेच अभ्यासक पाहिजेत, ज्ञानी पाहिजेत. म्हणलं आता जाऊन तेव्हा ऐकायला लागतं एखादं बार, म्हणून ऐकलं. चार अभ्यासक पडले, तिकडे गेले तिकडेच येत, आलेच नाही आणखी. मपला चांगलं चाललं होतं नाही आडमोठ्याचं, मला अडाणी का म्हणा, मपला चांगलं चाललं होतं, तिकडे गेले तिकडेच येते, आलेच नाही आणखी. कोणी म्हणतो गुलाबजामुन आपल्या इकडे सारखं लागत नाही, तिकडच्या भारी आहे. अरे म्हणलं हे फुटले. अबे हे devendra fadnavis डाव आहे, म्हणून मी मुंबईत जात नाही आणि लोक कोणाला जाऊन बी देत. त्या सागर बंगल्याची पायरी चढली की माणूस माघारीच येत नाही, तिकडेच फिरतो चकवा झाल्यासारखा. ही चकवा नाही हा, देव हे असले चकवे चुपे काय हे चिल्लर आहेत मराठ्या पुढे. हे चकवे ही चकवा, हा ह्या चकव्याने बी मायावर हे केले जणू ह्या रावसाहेब दानवेनी, हा ह्या रावसाहेब दानवे मायावर केस केली जणू. मी दादा म्हणत होतो त्याला आता होत ह्या रावसाहेब दानवेला, हा मी त्याला दादा म्हणतो, हमेशा आदर करतो, पण त्यांनी त्या पी एस आय म्हणला जाऊन आमच्या कार्यकर्त्याजवळ एस पी ते की रावसाहेब दानवेन करायला लागलो. कवाची मार्च मध्ये कवा आम्ही कार्यक्रम घेतला होता तवाची केस माझ्यावर आत्ता करायला लागली. हे रावसाहेब दानवे दादा म्हणत होता आम्ही याला चांगलं आहे, आम्हाला वाटलं चांगलं आहे, बरं ठीक आहे, तू काय करशील, केस करीन मग जेलला जायला भेट नाही. हा जाऊ दे, तो कोणतरी उभा राहील ना आता, आता तो उभा राहील ना कोणतरी, तो उभा राहील ना मग दाखवतो कचका त्याला, आता कर उभा तू. काय आहे का काही? आम्ही दादा म्हणतो त्याला आदर देतो, दाखवा बरं मी रावसाहेब दानवेला बोललेलो एकदा तरी. ते पी एस आय जाताना आत्ता केस करायला लावली, तवाची केस आत्ता एस पीच्या त्याच्या त्यांनीच सांगितले की वरून लय दबाव आहे त्याचा, ते पडल्यापासून पिसाळ्याहून करायला लागले, डोकं बिघडले त्याचं. म्हणलं मग त्याला दोन तीन शेणाच्या गवऱ्या खायला लावा, नीट होऊन त्याचं डोकं. माझ्यावर काय केशी करायला लावतो म्हणा, बरं तो केस केले तर काय तू पडशील, मला काय मग मग कचकाला अवघड आहे, तू कोणतरी उभाच राहील ना पुढं, मग तुम्हाला दिशा धडीलाच लावतो मी बी, होऊन दे काय व्हायचं त्यात. केस करतो फुकटचे भाकड भंगार चाळे, काही गरज आहे का? दादा म्हणतो ना मी त्या माणसाला, त्या माणसाला दादा म्हणतो, त्याला रावसाहेब दानवे म्हणायची काय वेळ येऊन द्या त्यांनी, आणि काय असेल तुझ्या जवळ असं पैसे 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 मराठ्या पुढं काही नाही करीत रे, जाय तिकडं. हा तू कोण आहे, कोण लागून गेला तू असला, आणि तू याकडे कोणते गुंडन फंड आहे काय यायचे, आमचे काय पोट्टे कमी आहेत काय, हे काय तू कुठं ती ते काय करते नुसतं बघ मग, तू माया संग तराला लागू नको, हो माया संग तराला लागू नको, येड्याच्या नादी लागायचं नाही, हा माया नादी लागू नको. मी जर बिघाडो पुरे साफ करून टाकीन निवडणुकीत, अख्खे ग्रामपंचायत सदस्य तुला कावाच होऊन द्यायचो नाही. हा माया माया करायला लागू नको, तू काय माझा दुश्मन नाही. हा, मी तुम्हाला आवाज आवाज बोललेलो प्रत्येक वेळेस आणि दादा शब्दाशिवाय शब्द वापरलेला नाही मी आजपर्यंत. आज पहिली वेळ आहे माझी हे बोलायची. एसपीच्या हातात तो सत्ता आहे म्हणून करायला लावतो केस. आता सत्ता बदलायची नाही का? मग एसपी कुंकड जाईल? आमच्याकडं. आमच्या पारड जड होणार मग. हा, मग त्या टायमाला तू कोणत्या पारड्यात बसतो? उकाड्यावर बसतो का मग वर फुपाट्यात तू कुठं बसतो रे? तो आता काही करशील त्या टायमाला तो खाल्लेलं बाहेर काढल्यावर मी बिरबिटी सगळी. मग आम्हाला वाटतं आपलं जाऊन द्या, आपलं जाऊन द्या, माझ्यावर केस, त्या गोरगरीब महिलावर केस. आणि काय होईल ते केशी नाही मला तर जाऊन दे, जेलला कटाळा, आम्ही इथं बसायचं तिथं बसू. माघारी आल्यावर आणि मला जेलला टाकल्यावर तुला वाटतो तो भाजपची सीट येत राज्यातली, मग तर एकही येत नसतं, मग नागपूरचं पडत असतं. आणि तुमच्या डोक्यात जर निवडणूक झाल्यावर काही करायचं असेल तरी मराठ्याच्या नादी तुम्ही लागू शकत नाही. पन्नास टक्के मराठा एकटा राज्यात आहे, तो कोणत्या जेलात टाक, जेला सकट उचलून पुन्हा आंतरवलीत लोकांनी आणलं तिथून पुढं जेला सकट मला सुद्धा हनुमानाने कसा खालून हात घातला होता, ते जोटिंगबाचा डोंगर उचलून आणताना कोणता डोंगर होता तो जोटिंग बाबाचा? हा हा संजीवनी डोंगर उचलून आणताना हनुमंतरायाने खालून हात घातला तर ते पुरत उचलून आणलं. मराठ्याने जर जेल खालून भोडातून हात घालून नाही उचलून पुन्हा अंतरवलीत आणलं तिथून पुढं दार उघडायला रावसाहेब दानवेला आणि त्याला उभा करणार. मग आम्ही पुन्हा कुलूप उघडायला devendra fadnavisला. उगा माया नादी नको लागू भाऊ, मी तुला दादाशिवाय बोललेलो नाही, मला तळतळायला लावू नको. मी जर तरायला लागलो ना तुला माहिती मी कार्यालय तिथं भोकरला टाकीत असतो. हा, रोज उठला तू माया पुढं मी तुझ्या पुढं, होऊ दे काय व्हायचं ते, मग जाऊन तिकडे. मी असा कदार लावलं आणि तसा कदार तुला घेऊन पडेल मी येईल, जाऊन तिकडे. हा, मी गळ्यातच उडी टाकीत असतो, मला येत नाही पावता, तुला ते बी सांगतो बघ. उगा माया तर तू माया येडे करू नको.